देशाच्या गणराज्य दिनी मुंबईमध्ये संविधान बचाव rally चं आयोजन स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं केलं होतं. खरं तर या rally मध्ये अनेक पक्षांचे दिग्गज नेते होते, sharad pawar होते, डी राजा होते, सीताराम येचुरीही आले होते आणि हार्दिक पटेल. या rally वर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सडकून टीका केली. पण या rally च्या मागचं आयोजन हे सफल झालं का? काय उद्देश होता त्यांचा? स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राज्याचे नेते रविकांत तुपकर, जे वस्त्रोद्योग महामंडळाचे माजी अध्यक्षही आहेत, हे Max Maharashtra वरती चर्चा करणार आहेत की नेमकं यापुढे कुठली जी भूमिका त्यांची होती ती कशी पुढे घेऊन जात आहेत आणि त्यांना जे साध्य करायचं होतं ते नेमकं झालं का? Max Maharashtra वर रविकांतजी आपलं खूप स्वागत आहे. मुळात पहिला आरोप मुख्यमंत्र्यांनी असा केला की अठरा पक्षांच्या संविधान बचाव या rally ला अठराशे लोक देखील उपस्थित झाले नाही, कारण मुळातच भाजपनंही Tiranga rally चं आयोजन मुंबईतच केलं ज्या दिवशी ही संविधान बचाव rally होती. हा जो संघर्ष उभा ठाकला आणि तुम्ही म्हणता की हे पक्षीय ही rally नव्हती, ही एका कॉजसाठी, एका उद्दिष्टासाठी एकत्र आलेले वेगवेगळ्या पक्षाचे लोक होते.
हे मुळामध्ये असं आहे की मी एक गोष्ट क्लिअर करतो की ही कालची जी संविधान बचाव rally निघालेली होती ही कुठल्याही राजकीय पक्षाची rally नव्हती, याला कुठलंही नेतृत्व नव्हतं, याच्यात कुठले राजकीय पक्षाचे झेंडे नव्हते. खासदार राजू शेट्टी साहेबांच्या संकल्पनेतून त्यांना त्यांना काही विद्यार्थी भेटले होते या संदर्भामध्ये आणि त्या विद्यार्थ्यांशी चर्चा करून त्यांनी संविधान बचावच्या निमित्तानं एका rally चं आयोजन करावं अशी त्या त्या विद्यार्थ्यांशी चर्चा झाली आणि त्याच्यातून राजू शेट्टी साहेबांच्या कल्पनेतून मग जितेंद्र आव्हाड साहेबांची चर्चा झाली आणि त्या rally चं आयोजन झालं. त्या rally मध्ये कुणालाही निमंत्रण दिलं गेलेलं नव्हतं, त्या rally मध्ये कुणाचे नेतृत्व नव्हतं. ज्यांना ज्यांना वाटतं की संविधान बचाव rally मध्ये सहभागी झालं पाहिजे, हे डॉक्टर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेलं संविधान वाचलं पाहिजे, हे संविधान वाचवण्याची गरज ज्यांना ज्यांना वाटते त्यांनी त्यांनी सहभागी झालं पाहिजे असं आवाहन केलं. आणि या संविधान बचाव rally मध्ये मोठ्या संख्येनं राज विविध राजकीय पक्षांचे नेते सहभागी झाले, पत्रकार मोठे मोठे सहभागी झाले, त्या त्याच्यामध्ये ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे साहेब असतील, जतीन देसाई साहेब असतील, वेगळ्या वेगळ्या क्षेत्रातले सगळे लोक, विद्यार्थी असतील, शेतकरी असतील, हे वेगळे वेगळे लोक सहभागी झाले. आणि मुळामध्ये जो आरोप भाजपकडून आमच्यावर झाला की इथं लोक नव्हते, शक्ती प्रदर्शन करायचं नव्हतं असं आम्ही ठरवलेलं होतं. शक्ती प्रदर्शनच करायचं असतं तर बाकीच्यांची काय करायचं? स्वाभिमानी शेतकरी संघटनेनंच गेल्या मे महिन्यामध्ये पन्नास हजाराची फौज इथं उतरवली होती. आम्हाला शक्ती प्रदर्शन करायचं नव्हतं. अडीचशे लोक चालत जातील आणि त्या ठिकाणी संविधान बचावच्या निमित्ताने एक संदेश देतील अशा पद्धतीचा हा कार्यक्रम होता. पण लोक एवढ्या मोठ्या संख्येने उत्स्फूर्तपणे महाराष्ट्रभरातून त्यामध्ये सहभागी झाले आणि हजारोच्या संख्येने लोक त्यामध्ये सहभागी होते. याच्यामध्ये कुठेही संविधान बचावची आम्ही जाहिरात केलेली नव्हती मुळामध्ये नंबर एक. पण भारतीय जनता पार्टीनं Tiranga rally काढायची म्हणून सगळीकडे मोठमोठे फ्लेक्स लावले, जाहिरातीवर खर्च केला, टी व्ही चॅनल्सवर ह हजारोंच्या जाहिरातील करोडो रुपये त्या जाहिरातीवर त्यांनी खर्च केले. माझा भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना एक प्रश्न आहे की तुम्हाला Tiranga rally का काढावी लागली? याचा अर्थ संविधान बचाव rally चा तुम्ही धसका घेतला, तुमच्या पायाखालची वाळू सरकली आणि ज्या ज्या अर्थी Tiranga rally तुम्हाला काढावी लागली त्या अर्थी खऱ्या अर्थानं नैतिकदृष्ट्या हा भाजपचा पराभव आहे असं मला प्रामाणिकपणे वाटतं. आणि या Tiranga rally मध्ये भारतीय जनता पार्टीचे झेंडे कसे काय नाचवले गेले हा आमचा प्रश्न आहे.
त्यांचं असं म्हणणं आहे की संविधानामुळे देशाच्या पंतप्रधानपदी narendra modi आरूढ झाले. असं असताना सुद्धा संविधानाच्या संदर्भामध्ये जे वादग्रस्त वक्तव्य त्यांच्या नेत्यांनी केलं, खासदार हेगडेंनी, त्याला कुठेही आळा घालण्यासाठी म्हणा किंवा त्याच्यावरती अंकुश ठेवण्यासाठी या लोकांच्या वक्तव्यावरती देशाच्या नेतृत्वाने किंवा त्यांच्या समकक्ष नेत्यांनी कुठेही प्रयत्न केलेला दिसून येत नाही.
हा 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 एकदम एकदम महत्त्वाचा प्रश्न तुम्ही विचारला. अनंतकुमार हेगडे हे सहा वेळा निवडून आलेले आहेत, एक जबाबदार लोकसभेतले नेते आहेत आणि ते एका जबाबदार मंत्रिपदी आहेत. त्यांनी असं वक्तव्य केलं की आम्ही घटना बदलण्यासाठीच मुळामध्ये सत्तेवर आलेलो आहोत आणि आम्हाला घटना बदलायची. हे वक्तव्य झाल्यानंतर
म्हणजे भाजपचा छुपा अजेंडा त्यांनी समोर केला असं म्हणायचं का तुम्हाला?
बिलकुल बिलकुल अनंतकुमार हेगडे काही स्वतःच्या मनाने बोललेले नाहीत, त्यांना बोलवलं गेलेलं आहे. आणि भाजपची आतापर्यंतची ही नीती आहे की खडा मारून बघायचा लोकांच्या प्रतिक्रिया काय येतात अशा आणि लोकांचे रिॲक्शन काय येतात, आणि जर समजा लोकांचे रिॲक्शन उलटे आल्या की मग लगेच बॅक फुटवर जायचं आणि म्हणायचं की आमचा म्हणण्याचा उद्देश असा नव्हता.
मग त्या उलट्या आल्या म्हणून Tiranga rally काढली का?
बिलकुल बिलकुल लोकांचा जनक्षोभ आता लोकांमध्ये निर्माण झालेला आहे या यांच्या वक्तव्यामुळे. साक्षी साक्षी महाराजांचं वक्तव्य असेल, हेगडेंचं असेल किंवा इतर भाजप नेत्यांचे वेगवेगळे वक्तव्य आपण अनेक वेळा बघितलेले आहेत. हे खडे मारून खडा मारून बघतात, लोकांची रिॲक्शन जर काही नाही आली तर मग ते लादायचं लोकांवर, अशा पद्धतीचा त्यांचा कार्यक्रम आहे आणि हा त्याचाच एक भाग आहे. आणि मी तुम्हाला शंभर टक्के सांगतो, घटनेमध्ये घटनेचा आत्मा यांना बदलायचा आहे, हे यांचं मूळ अजेंडा आहे, अजेंडाच मूळ त्यांचा त्याच्यासाठी आहे. आणि त्याच्यामुळं कालच्या संविधान बचाव rally चा धसका भाजप सरकारने घेतलेला आहे आणि पक्ष वाचवायला आम्ही नाही निघालेलो आहे. भारतीय जनता पार्टीचं अस्तित्व धोक्यात येतं की काय म्हणून तुम्हाला पक्ष वाचवायसाठी भाजपचे झेंडे घेऊन Tiranga rally काढावी लागली, तुम्हीच पक्ष वाचवायला निघालेले आहे.
पण या rally मध्ये कुठे नियोजनाचा अभाव जाणवला. जे चेहरे असायला पाहिजे होते मंचावरती, जे गणमान्य चेहरे आहेत, जे ज्याला म्हणू आपण की प्रतिष्ठा आहे, त्यांच्या विचारांना धार आहे, त्यांच्या विचारांना कुठेतरी एक बैठक आहे विचारांची, या लोकांना कुठेतरी पुढे आणून त्या rally मध्ये सामील करून घ्यायला पाहिजे होतं असं वाटतं, किंवा एकंदरीत थोडं पॉलिटिकल एक त्याला रंग चढला, राजकीय रंग असं नाही वाटत आपल्याला?
नाही, त्याला राजकीय रंग कुठेही नव्हता, तिथे कुठल्याही पक्षाच्या घोषणा दिल्या गेल्या नाहीत. आता प्रश्न असा आहे की ती ते काही कुठली आघाडी करण्यासाठी किंवा कुठलं राजकारण करण्यासाठी आम्ही एकत्रित आलेलो नव्हतो. आम्ही आमचं मुळात कॉज जो आहे, आमचा उद्देश जो आहे, हेतू आमचा त्याच्यामधला अत्यंत प्रामाणिक होता. हां, हे तुम्ही म्हणताय की नियोजनाची थोडी कालच्या rally मध्ये आमच्याकडून गल्लत झाली असेल, मॅनेजमेंटमध्ये थोडंफार इकडे तिकडे झालं, हे मी मान्य करतो, कारण मी स्वतः त्या rally मध्ये होतो. नियोजनामध्ये आम्ही थोडं कमी पडलो, कारण अनेक मोठमोठे लोक आलेले होते, वागळे साहेब असतील किंवा वेगळी वेगळी मंडळी असेल, तर त्यांना सगळ्यांना समोर तिथं बसवायला पाहिजे होतं, ते कदाचित गर्दीमध्ये इकडे तिकडे राहून गेलं असेल, परंतु हेतू आमचा प्रामाणिक होता. आणि हे कुणाचं नेतृत्व नसल्यामुळं नियोजन कोणी करायचं हाच प्रश्न होता. उत्स्फूर्तपणे लोक आले, rally निघाली, उत्स्फूर्तपणे तो कार्यक्रम झाला, त्याच्यामुळे नियोजनाची गल्लत त्याच्यामध्ये झाली. पण भविष्यकाळामध्ये ते नियोजनाची गल्लत आम्ही त्याच्यामध्ये सुधारणा करून घेऊ हे पुढच्या वेळेला. पण ज्या ज्यावेळी संविधान धोक्यात येईल त्या त्यावेळी अशा पद्धतीच्या rally आणि अशा पद्धतीचे कार्यक्रम आम्ही भविष्यकाळामध्ये करणार आहोत.
पण संविधान म्हणजे एका दिवशी rally काढून जे संविधान एक दिवसासाठी धोक्यात आलेलं नाही आहे, जर अशी समजूत तुमच्या लोकांची झाली असेल, जे लोक त्यात सामील झाले, पुढे तुमचा अजेंडा काय आहे? आज तुम्ही तुमचा विरोध दाखवला किंवा आवाज उठवला या मुद्द्यावरती, पण पुढे या भूमिकेला तुम्ही पुढे कसे घेऊन जाल?
ना असं आहे की मी पहिले सांगितलं की ज्या ज्यावेळी संविधान धोक्यात येईल त्या त्यावेळी आम्ही सगळे लोक एकत्र येणार. आणि आम्ही म्हणजे काही त्याचं नेते नाही आहोत. ज्यांना ज्यांना समाजातल्या प्रत्येक घटकाला संविधानावर विश्वास आहे, ज्याला ज्याला वाटतं की संविधानामुळं मी आहे, हे जिवंत राहिलं पाहिजे, त्या त्या प्रत्येक घटकांनी ज्या ज्यावेळी संविधान धोक्यात येईल त्या त्यावेळी प्रतिकार केला पाहिजे आणि तो आम्ही ताकदीने करू. अगदी त्याच्यामध्ये आम्हाला रक्त सांडायची वेळ आली तरी चालेल, आमच्या रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत प्राण द्यायची वेळ आली तरी चालेल, पण संविधानाच्या संविधानाला आम्ही हात लावू देणार नाही, ही आमची भूमिका आहे.
शेतकऱ्यांच्या मुद्द्यावरती स्वाभिमान नी शेतकरी संघटनेने ज्या पद्धतीनं आंदोलन केलं, महाराष्ट्रात केलं, आणि हे आंदोलन तुम्ही दिल्ली पर्यंतही पोहोचवण्याचा प्रयत्न केला, वेगवेगळ्या राजकीय पक्षांच्या नेत्यांची मोड बांधली, या मुद्द्यावर तुम्हाला काही तुमच्या मनामध्ये विचार आहे की ते दिल्लीपर्यंत हा मुद्दा घेऊन जावा? त्यासाठी तुम्ही काही राष्ट्रीय स्तरावरती प्रयत्न करणार आहात?
मुळामध्ये खासदार राजू शेट्टी साहेबांनी अनेक वर्षापासून हे प्रयत्न चालवले होते की शेतकऱ्यांचा प्रश्न हा फक्त काही एका जिल्ह्यापुरता आणि राज्यापुरता मर्यादित प्रश्न नाही आहे. शेतकऱ्यांचा प्रश्न हा देश पातळीवरचा प्रश्न आहे, कारण याची सगळी पॉलिसी, जास्तीत जास्त पॉलिसी शेतीमालाच्या भावासंदर्भाने आणि आयात निर्यातीची शेतीमालाच्या धोरणाच्या संदर्भाने ही सगळी पॉलिसी केंद्र सरकार ठरवतं.
त्याच्यामुळे केंद्र सरकारवर दबाव निर्माण करायचा असेल तर देशातला शेतकरी एक झाला पाहिजे या उद्देशाने खासदार राजू शेट्टी साहेबांनी देशातल्या एकशे नव्वद शेतकरी संघटनांना एकत्रित केलं. शेतकरी संघटनांमध्ये सुद्धा विचाराचे काही मतप्रवाह असतात, मतभेद असतात, परंतु दोन किमान आधारित कार्यक्रमावर आम्ही एकत्रित आलेलो आहोत. त्यामध्ये देशातल्या शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमुक्ती करणे, कर्जमुक्ती आणि कर्जमाफी हा आमचा मागण्याचा जो आहे उद्देश आहे किंवा याचा एक वैचारिक सिद्धांत आहे, अर्थवादी सिद्धांत आहे, तो असा आहे की आम्ही कर्जमुक्ती किंवा कर्जमाफी मागतोय म्हणजे आम्ही काही भिकेचा कटोरा घेऊन सरकारकडे गेलेलो नाही. आम्ही कर्जमुक्ती मागतो आहे ती याच्यासाठी मागतो आहे की स्वातंत्र्याच्या सत्तर वर्षामध्ये शेतीमालाच्या भावामध्ये आम्हाला लुटल्या गेलं. उदाहरणार्थ एकोणीसशे बहात्तर साली एक तोळा सोन्याचा भाव आणि एक क्विंटल कापसाचा भाव सारखा होता. आज सोन्याचा भाव तीस हजार आणि कापसाचा भाव चार पाच हजार रुपये आहे. ही परिस्थिती आहे. गेल्या वर्षी तुरीला भाव अकरा हजार होता, आता यावर्षी तुरीला भाव पाच सहा हजार आहे. म्हणजे क्विंटल मागे आम्हाला लुटल्या गेलेलं आहे. शेतकऱ्यांचं जे शोषण झालेलं आहे ती लूट वापसी आम्हाला द्या, ही कर्जमुक्तीची पाठीमागची भूमिका आहे.
मी त्या मुद्द्यावर येणार. माझं म्हणणं म्हणणं होतं की राष्ट्रीय पातळीवरती तुम्ही जशी मोड बांधली या सगळ्या मुद्द्यावरती शेतकऱ्यांच्या, संविधान बचाव rally ला तुम्ही दिल्लीपर्यंत घेऊन जाणार का?
हां हां हां
तुमची ताकद जी आहे ती त्या नेत्यांना एकत्र करण्याची जी इथे तुम्ही मुंबईत जे केलं ते दिल्लीत करण्याचा इरादा तुमचा काही आहे का?
हां मघा तू तुम्ही विचारलं की
का आवाज मुंबईत तुम्ही उठवलात तो मुळात ज्या मंचावरती व्हायला पाहिजे ते तो मंच सगळ्यांनी आंदोलनामध्ये किंवा अनेक वेगवेगळ्या मुद्द्यावरती दिल्ली हाच मंच वापरलेला आहे.
बरोबर आहे. देश पातळीवर दोन ते तीन लाख शेतकऱ्यांना घेऊन खासदार राजू शेट्टींनी देशातल्या शेतकऱ्यांना घेऊन एक मोठं आंदोलन पार्लमेंट स्ट्रीटवर केलं, दोनदा केलं, देशभरातला दौरा केला. देशातला शेतकरी आता एका ठिकाणी दोन मुद्द्यावर आलेला आहे. हा झाला एक वेगळा भाग. दुसरा भाग, संविधान वाचवण्यासाठी या संदर्भामध्ये दिल्लीमध्ये सुद्धा एक मोठी धडक आम्ही भविष्यकाळामध्ये देणार आहोत. ब जसं जसं आता भारतीय जनता पार्टी याच्यामध्ये काय भूमिका घेते किंवा सरकार काय भूमिका घेईल त्या अनुषंगाने आमच्या भविष्यकाळात पावलं उचलतील. पण नुसतं दिल्लीमध्येच नाही तर यांनी संविधानाला धक्का जरी लावायचा प्रयत्न केला तर तुम्हाला सांगतो देशामध्ये गावागावातला भाबडा माणूससुद्धा, गरीब माणूससुद्धा रस्त्यावर आल्याशिवाय राहणार नाही. अशा पद्धतीची आमची भविष्यकाळामध्ये रणनीती असणार.
मुळात स्वाभिमानी शेतकरी संघटना ही शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती लढणारी संघटना आहे. ती राजकीय संघटना नंतरच्या काळात झाली. पण या मुद्द्याला घेऊन तुम्हाला का लढावंसं वाटलं? कारण लोकांनाही लोकांचा असा समज झाला की लोकांची अशी भावना आहे की शेतकऱ्यांच्या मुद्द्यावरतीच त्यांनी प्रखरपणे लढलं पाहिजे. पण हा लोकांच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे असं तुम्हाला वाटलं म्हणून तुम्ही या मुद्द्यावर अनेक लोकांना एकत्र केलं?
असं आहे की आम्ही ग्रामीण भागातल्या श्रम करणाऱ्या, कष्ट करणाऱ्या माणसाचं नेतृत्व करतो. या देशामध्ये तीन वर्षात ज्या काही घटना घडल्या, सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश पत्रकार परिषद घेऊन सांगतायत की आम्हाला वाचवा, ते सामान्य माणसाला न्याय मागतायत. या देशामध्ये सामान्य माणूस असुरक्षित आहे. शेतकरी असतील, कष्टकरी असतील, शेतमजूर असतील, श्रमिक असतील, दलित असतील, ही सगळी मंडळी मुस्लिम असतील, असुरक्षित आहे. आणि सुप्रीम कोर्टाच्या जजेसचे जर हे हाल आहेत किंवा तेच जर असुरक्षित आहेत तर मग सामान्य माणूस किती असुरक्षित असेल. आणि म्हणून सामान्य माणसाच्या पाठीशी उभं राहण्यासाठी आम्ही ही भूमिका या ठिकाणी घेतलेली आहे. शेतकऱ्यांचा प्रश्न तर आम्ही सातत्यानं लढतच आलेलो आहे, परंतु या देशातला एक नागरिक म्हणून, या देशातला एक सर्वसामान्य नागरिक म्हणून जेव्हा जेव्हा या देशातली घटना किंवा संविधान अडचणीत येईल तेव्हा तेव्हा आमचं प्रत्येकाचं आपलं कर्तव्य आहे की त्याच्यासाठी पुढे येणं, त्याच्या बचावासाठी.
महाराष्ट्रामध्ये गेली दोन वर्ष मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरती आंदोलन झालं. सारखे कुठले ना कुठले मुद्दे हे तापवले जात आहेत आणि त्या मुद्द्यावरती आंदोलन होत आहे. महाराष्ट्राचं सामाजिक सौहार्द कुठेतरी धोक्यात आलं अशी टीका एक साधारणतः केली जाते किंवा असा ससूर आपल्याला ऐकायला मिळतो. आणि कुठले आता भीमा पहिले मराठा आरक्षणावरती आंदोलन झालं, त्यानंतर तो मुद्दा अजूनही संपलेला नाही आहे, ते अजूनही आंदोलनाच्या पावित्र्यात आहेत. आणि दुसरं म्हणजे भीमा कोरेगाव मुद्द्यावरून परत एकदा सामाजिक कुठेतरी सलोखा याला तडे गेले असं आपल्याला वाटतंय?
नाही, हा तर अंतर अंतर अंतर्गत जातीय दंगली निर्माण करणे, धार्मिक दंगली निर्माण करणे हा तर भाजपचा मुख्य अजेंडाच आहे. आणि मतांचं पोलरायझेशन करण्यासाठी, ध्रुवीकरण करण्यासाठी भीमा कोरेगावची दंगल झाल्यावर दुसऱ्या दिवशी मी आरोप केला होता की ही दंगल भाजपने घडवली, त्यांच्याकडे आमच्याकडे आमच्याकडे त्याचे पुरावे आहेत. दंगल व्हायच्या आधी पंधरा दिवस आधी कसं काय होत्या भागातल्या लोकांना कळतं की दंगल होणार आहे ना, आपण सावध राहा म्हणून, हे त्यांना कसं काय अगोदर कळतं? दोन दोन तीन लाख लोक तिथं दोन वर दोनशे वर्ष झाले म्हणून तिथं येणार आहे, हे आय बीला कळत नाही, हे प्रशासनाला कळत नाही, त्यांच्यापर्यंत मॅसेज गेलेला आहे. पण दंगल घडवायची होती, काही लोकांच्या खांद्यावर बंदूक ठेवून ती भीमा कोरेगावची दंगल घडवल्या गेली. म्हणजे पहिले भांडणं लावले आम्हाला, आमचा हिंदू लोकांना शत्रू दाखवला मुसलमान, हिंदू मुस्लिम दंगे केले. आता दलित वर्सेस मराठा भांडण लावायचं म्हणजे गावागावात मराठ्यांनी आणि आंबेडकरी जनतेने भांडणं केले पाहिजे. आणि मग मात्र पुन्हा एकदा आपला हिंदू आता संकटात आला म्हणून पुन्हा एकदा आपण नरेंद्र मोदींच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. हा मतांच्या ध्रुवीकरणासाठी ही दंगल घडवल्या गेलेली आहे आणि ही दंगल अजून पेटावी अशी भूमिका याच्या पाठीमागची.
पण हाच तर मुख्य मुळात असं आहे रविकांतजी की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसनी हाच आरोप केला आहे की जातीपातीत विभागणी करावी आणि संबंध समाजामध्ये द्वेष पसरवला जावा, हाच प्रयत्न मुळात तुमची पार्टी कदाचित करत नसेल पण बाकी जे राजकीय पक्ष आहेत ते करतात असा त्यांचा आरोप होता. कारण आता तुम्ही जसं भीमे भीमा कोरेगावच्या या सगळ्या प्रकरणामध्ये भारिप बहुजन महासंघाचे नेते प्रकाश आंबेडकर हे केंद्रस्थानी होते. तर संविधान rally ही तुम्ही आयोजित केली के केल्यामुळे आणि स्वतः दस्तुरखुद्द sharad pawar यांनी हे काल सांगितलं की हे स्वाभिमान पक्षांचं आयोजन होतं, आम्ही फक्त त्यांना सोबत होतो, त्यामुळे तुम्ही माध्यमामध्ये हा पक्ष चर्चेला आला किंवा हे नेते आले, त्यामुळे मला थोडी तुम्ही थोडं जबाबदारीने उत्तर द्या की या पद्धतीचा आरोप मुख्यमंत्र्यांनी या संविधान रॅलीच्या निमित्ताने का करावा असं तुम्हाला वाटतं?
नाही, काय आहे की मुळामध्ये भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. लोकांमध्ये असंतोष वाढतो आहे. गुजरातमध्ये हार्दिक पटेल असेल, अल्पेश ठाकूर असतील, जिग्नेश मेवाणी असेल, या तीन तरुणांनी मोदींच्या नाकात दम आणलेला आहे. आणि हां हां सांगतो ना, दीडशे दीडशे जागांवरून त्यांना नव्याण्णववर आणलं, तीन अंकी जागासुद्धा त्यांना मिळवता आल्या नाही.
आणि ते सर्व नेते इथे होते उपस्थित रॅलीमध्ये.
ही तिथल्या लोकांमध्ये असंतोष आहे. त्याचाच परिणाम सगळीकडे झाला आहे. लोकांमध्ये प्रचंड असंतोष आहे. यांच्या कार्यकाळामध्ये शेतकरी आत्महत्या करतोय. धर्मा पाटलासारख्या शेतकऱ्याला मंत्रालयामध्ये येऊन आत्महत्या करावी लागली, हे या सरकारचं अपयश आहे. वाशिम जिल्ह्यातल्या सोयजना नावाच्या गावामध्ये मिसाळ नावाच्या शेतकऱ्याला चिठ्ठी लिहून आत्महत्या करावी लागली. दत्ता लांडगेला यांच्या कार्यकाळात आत्महत्या करावी लागली. यांच्या कार्यकाळामध्ये मोदीच्या नावानं सागाच्या पानावर लिहून टिटवीमध्ये यवतमाळमध्ये शेतकऱ्यांनी आत्महत्या केली, हे या सरकारचं अपयश नाही आहे. उघडपणे शेतकरी सांगतोय की तुमच्या धोरणामुळे आम्ही आत्महत्या करतोय, तरीसुद्धा यांना त्याचं काही वाटत नाही. सरकारप्रती जो असंतोष निर्माण होतो आहे तो असंतोष शमवण्यासाठी मग कधी Tiranga rally काढायची, कधी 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 भीमा कोरेगावची दंगल करायची आणि आपसाआपसात धर्माधर्मात जाती जातीत भांडणं लावून यांनी मात्र एअर कंडिशनमध्ये बसून यांची पोळी शेकायची, हा यांचा नेहमीचा अजेंडा राहिलेला आहे. आणि अजून भविष्यकाळामध्ये सुद्धा अनेक दंगली घडवतील. प्रसंगी एखाद्या वेळेस ताजमहल पाडायचा प्रयत्न करतील, कधी भारत पाकिस्तानचं ब उकरूनच भांडण काढतील. म्हणजे भावनिक मुद्द्यांच्या आधारावर लोकांची, तरुणांची माती भडकवायची आणि त्याचा फायदा राजकीय पोळी शेकण्यासाठी करायचा, हा यांचा अजेंडा आहे. आणि हा यांचा अजेंडा लपवण्यासाठी दुसऱ्यावर ते आरोप थोपायचे. मला राज्य सरकारला सांगायचं आहे, माननीय मुख्यमंत्री महोदयांना मला सांगायचं आहे की तुम्हाला आम्ही आरोप करायसाठी निवडून दिलेलं नाही. अजूनही तुम्ही विरोधी पक्षासारखं वागताय. काँग्रेसनं असं केलं, राष्ट्रवादीनं तसं केलं, तुम्ही त्यांनी तसं केलं म्हणून तर तुम्हाला बसवलं ना.
पण मुळात याचा जर विरोध करायचा असेल ताकदीनं तर महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या पक्षांचे वेगवेगळे नेते आहेत, पण त्यांच्यावरती कुठले ना कुठले आरोप असल्यामुळे एक दमदार चेहरा लोकांचा आवाज म्हणून पुढे येताना दिसत नाही. याचं कारण काय आपल्याला वाटतं?
नाही बघा, प्रत्येक गोष्टीला काळ हे उत्तर आहे.
एक पोकळी आहे
पोकळी आहे तेही खरं आहे. प्रत्येक गोष्टीला काळ हे उत्तर आहे. हार्दिक पटेल, अल्पेश ठाकूर, जिग्नेश मेवानीचे नावं तुम्ही आम्ही कधीच ऐकलं नाही.
आणि पूर्वी अरविंद केजरीवालचं नाव.
अरविंद केजरीवाल साहेबांचं नाव आपण कधी ऐकलं नव्हतं. पण काळ हे प्रत्येक गोष्टीला उत्तर आहे आणि नेतृत्व आपोआप निर्माण. जिथं जिथं राक्षसी प्रवृत्तीचा उन्माद होतो, जिथं जिथं राक्षसी प्रवृत्ती जन्माला येते, तिथं तिथं कोणीतरी युगपुरुष जन्माला येत असतो. हे नैसर्गिक आहे. आणि
पण आता जे म्हणजे तुम्ही आता त्यावेळेला कालच्या rally मध्ये अशोक चव्हाण होते, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, आता अध्यक्षसुद्धा आहे काँग्रेसचे. ajit pawar हे मुळातच एक दमदार नेते, ज्यांना सगळी राजकीय व्यवस्था नीट माहिती आहे, प्रशासनावर पकड होती. पण असे सुद्धा चेहरे जे मुरलेले सगळे लोक आहेत यांच्यावरती कुठेतरी आरोप असल्यामुळे लोकांचा विश्वास कुठेतरी कमी झाला आणि म्हणून एक नव्या नेतृत्वाला एक संधी आहे महाराष्ट्रामध्ये राजकीय पक्षामध्ये आणि सामाजिक आंदोलनामध्ये सुद्धा, असं नाही वाटत आपल्याला?
प्रश्नच नाही. आणि आत्ता तरुण हुशार झालेला आहे. आता मी तुम्हाला सांगतो, भीमा कोरेगावच्या दंगल घडवण्यामागे मराठ्यांनी सुद्धा दलितांच्या विरोधामध्ये, आंबेडकरी जनतेच्या विरोधामध्ये प्रतिक्रिया द्यावी अशी भाजपची अपेक्षा होती. परंतु आता बहुजनांचे पोरं हुशार झालेले आहेत. आंबेडकरी जनतेने बंद पुकारल्यानंतर कुठल्याही मराठ्याच्या पोरांनी त्याच्यावर प्रतिक्रिया म्हणून महाराष्ट्रात काही केलेलं नाही. आता बहुजनांचे पोरं हुशार झाले, त्यांना कळलं की आपला शत्रू खरा कोण आहे, कोण भांडण लावते, काय करते. आता बहुजनांचे पोरं हुशार झाल्यामुळं तशा पद्धतीच्या प्रतिक्रिया उमटल्या नाहीत. मला एक सांगायचं आहे की नेतृत्वाची पोकळी आहे हे खरं आहे. अनेक तरुण पोरांनी सुद्धा राजकारणाच्या दिशेनं आता या व्यवस्थेच्या विरोधामध्ये संघर्ष करण्यासाठी, या विचारसरणीच्या विरोधामध्ये संघर्ष करण्यासाठी आता तरुणांनी पुढं आलं पाहिजे. आणि मला असं वाटतं की आता त्या त्या भागामध्ये, त्या त्या जिल्ह्यांमध्ये, त्या त्या विभागामध्ये असे नवे नेतृत्व तुम्हाला अलीकडच्या काळामध्ये उदयाला आलेले दिसतील आणि खूप हुशार आणि खूप वैचारिक बैठक असलेले तरुणसुद्धा आता भविष्यकाळामध्ये पुढे येत आहेत. त्यांना ताकद देण्याची गरज आहे.
महाराष्ट्रभर तुम्ही दौरा करता, मुळात तुमच्या पक्षाची जी ओळख आहे ती शेतकरी मुद्दे आहेत. शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर तुम्ही सातत्यानं आंदोलन करता महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा. अशा वेळेला हा मुद्दा आता कुठल्या अवस्थेत आहे? म्हणजे यवतमाळला
नाशकाचा हा एस I टीचा हा
कीटकनाशक जे जहरी होते त्याच्यामधनं एस I टीचा जो विशेष तपास यंत्रणेचा जो अहवाल आलेला आहे तो मुळात उलट आलेला आहे शेतकऱ्यांच्या विरोधात, असं का होतं?
अहो ते तर अगदी म्हणजे परवाच राजू शेट्टी साहेबांनी सांगितलं एका डिबेटमध्ये की एस I टीच्या अधिकाऱ्यांना राष्ट्रपती पुरस्कारच दिला पाहिजे. म्हणजे कीटकनाशकामुळे लोक मेले, यवतमाळमध्ये शेतकरी मेले, बुलढाण्यामध्ये, अकोल्यामध्ये, आणि हे सगळं पाप एस I टीने शेतकऱ्यांच्या माथी टाकलं आणि शेतकऱ्यांवरच उलट उलट तीनशे नऊचे गुन्हे दाखल करा म्हणून त्याच्यामध्ये शिफारस केली. म्हणजे या सरकारला किती शेतकऱ्यांचे बळे पाहिजे आहे? आता परवा मराठवाड्यात एका शेतकऱ्याने आत्महत्या केल्यावर लगेच तिथे कोणीतरी विरोधी पक्षाचा भे नेता भेटायला जाईल म्हणून लगेच दोन लाख दिले. धर्मा पाटलांनी इथं आत्महत्येचा प्रयत्न केला, तो माणूस मृत्यूशी झुंज देतो आहे, त्याला न्याय मिळाला नाही. बाजूच्या शेतावाल्याला एक कोटी रुपये मिळाले आणि या शेतकऱ्याला मात्र पैसेच मिळाले नाही, भूमिहीन झाला. आता त्यांनी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला, मृत्यूशी ते शेतकरी झुंज देतात, लगेच त्याला पंधरा लाखाची मदत घोषित करायचा प्रयत्न केला. अर्थात त्यांचे त्यांचा मुलगा द नरेंद्र स्वाभिमानी आहे, त्यांनी सांगितलं पंधरा लाखाची भीक मला नको आहे, माझ्या बापाला जर न्याय मिळाला नाही तर मी दिल्लीत जाऊन आत्महत्या करीन. मला एक सांगायचं आहे की इथं माणसं मेल्याशिवाय हे मदत करत नाही. यांना किती शेतकऱ्यांचा बळी पाहिजे? तीन लाखाच्या साडेतीन लाख शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, त्यांना म्हणजे यांना रक्ताची चटक लागली आहे का शेतकऱ्यांच्या?
यांना आमच्या रक्ताचं नैवेद्यच प्रत्येक वेळी पाहिजे आहे का? हे तर अगदी म्हणजे इथं चि-, म्हणजे संताप आणणारी गोष्ट आहे की शेतकऱ्यांवर तुम्ही थोपवता. या राज्या, राज्यामध्ये कृषी मंत्री असतील किंवा ही मंत्री असतील, यांना बहुराष्ट्रीय कंपन्याकडून हप्ते जातात, यांना कृषी केंद्राकडून हप्ते जातात, आमच्याकडे त्याचे पुरावे आहेत. आणि यांनी त्या कंपन्यांना पैसे मागितले. बहुराष्ट्रीय कंपन्यांना वाचवण्यासाठी, कॉर्पोरेट लोकांना वाचवण्यासाठी तुम्ही शेतकऱ्याचा बळी द्यायला लागले. अरे तुम्ही कसलं राज्य चालवता?
पण मुळात असं आहे की तुम्ही राज्याच्या म्हणजे सत्तेच्या विरोधात लढताना वेगवेगळा आवाज वेगवेगळ्या संघटना उठवत असतात. sharad pawar उठवतात, स्वाभिमानी शेतकरी संघटना, आणखी काही शेतकरी संघटना असतील. पण मुळात एका व्यासपीठावर येऊन या विषयासाठी का लढलं जात नाही? कारण राजू शेट्टी खासदार आणि sharad pawar यांच्यामध्ये सुद्धा पश्चिम महाराष्ट्राच्या राजकारणावरून, उसाच्या आंदोलनावरून वेगवेगळ्या ठिकाणी संघर्ष उभा झालेला आपण महाराष्ट्राच्या राजकारणात आम्हीही पाहिलेला आहे. पण जर हा मुद्दा इतका महत्त्वाचा आहे तर तुम्ही एका मंचावर का येत नाही? पक्षात तसं काही चिंतन आहे?
नाही, असं आहे की भविष्यकाळामध्ये मला असं वाटतं की शेतकऱ्यांचे प्रश्न असतील किंवा इतर प्रश्न असतील, याच्यासाठी सगळ्यांनीच आता पुढाकार घेणं गरजेचं आहे. हे सगळं करण्यासाठी एक क्रेडिबल चेहरासुद्धा लागतो. तो मला असं वाटतं तो चेहरा खासदार राजू शेट्टी साहेबांचा आहे. आम्ही सुद्धा ताकदीने नुसत्या महाराष्ट्रात नाही, देश पातळीवर लढतो आहे. हे सरकार शिवछत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन आलं. दोन हजार चौदापर्यंत यांना शिवाजी महाराज कधीच आठवले नाही, यांना डायरेक्ट दोन हजार चौदाला शिवाजी महाराज आठवले आणि यांनी घोषणा दिली शिवछत्रपतींचा आशीर्वाद, चला देऊ मोदींना साथ. शिवछत्रपती शिवाजी राजांच्या काळामध्ये दुष्काळ पडलेला होता, पण एकाही शेतकऱ्याने आत्महत्या केली नाही. शिवछत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन हे सरकार चालवतात आणि यांच्या कार्यकाळामध्ये मात्र शेतकरी आत्महत्या करतो. आमच्या या दोन महिन्यामध्ये बारा शेतकऱ्यांच्या मुलींनी आत्महत्या केलेल्या आहेत. शीतल वाय यांनी आत्महत्या केली, सारिका झुटेंनी आत्महत्या केली मराठवाड्यामध्ये, मोहिनी भिसेनी आत्महत्या केली, बा बस बा बसमध्ये पाससाठी पैसे नाही म्हणून स्वाती पिटलेनी आत्महत्या केली. याला जबाबदार हे लोक आहेत. यांना शिवछत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेण्याचा अधिकार नाही. आता यांच्या विरोधामध्ये आम्ही नवी घोषणा देणार आहे, शिवछत्रपतींचा आशीर्वाद आणि यांच्या पेकाटात घालू लाथ, ही नवी घोषणा आता आणावी लागणार आहे.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राज्याचे नेते रविकांत तुपकर यांच्याशी आपण संविधान rally पासनं तर शेतकऱ्यांच्या मुद्द्यावरती चर्चा केली. मुळात मुद्दा असा आहे की संविधान बचाव rally मध्ये जे वेगवेगळ्या पक्षांचे नेते एकत्र आले, जी मोठ या संघटनेने बांधली, आमचा मुद्दा हाच आहे की शेतकऱ्यांच्या मुद्द्यावरती वेगवेगळ्या पक्षांचे नेते एकत्र का येऊ शकत नाही, तर त्यावरही गंभीरपणे चर्चा करण्याची गरजही रविकांत तुपकर यांनी मॅक्स महाराष्ट्रवरती व्यक्त केली. रविकांतजी, आपण मॅक्स महाराष्ट्रावर आलात, धन्यवाद.
Thank you.